मंडळी, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे. कसं माहिती का, तुमच्यासाठी मी 2-4 जे काही पॉइंट्स आणले ना त्याच्यासाठी तुम्हाला खूप महत्वाचं असणार आहे. म्हणजे की व्यवसाय कसा करू शकतो किंवा आपण मार्जिन कशी लावू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी अजून तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट पण मला करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे ajmera fashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली आहे. हायलाइट मध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुमच्या मनात खूप जास्त प्रश्न असेल, त्या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, 2025 स्टार्टअप झालं आहे हो, त्याच्यात तुम्हाला एकदम सुवर्ण संधी घेऊन आलंय ajmera fashion. तुम्ही बघू शकता प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन, वाव किती छान आहे. बघू शकता बांधणीमध्ये तुम्हाला हे सगळे कलेक्शन इथे मिळणार आहे. बल्क वाईज घ्यायचं असतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. असे म्हणजे की 2, 4, 6, 8, 10, 12 पीस सेट असेल कंपल्सरी तुम्हाला हे सगळे कलर चार्ट तुम्हाला घ्यावे लागतात. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना, तुम्हाला समजा एक्झाम्पल सांगते, जर इथून तुम्ही 150ची साडी घेऊन गेले तर तुम्ही किती मार्जिन लावू शकता आरामात, तुम्ही त्याच्यावर 100 रुपये ऍड ऑन करून तुम्ही सेल आउट करू शकता. 150 रुपयात ही साडी नाहीये, मी एक तुम्हाला एक्झाम्पल सांगते की तुम्ही किती मार्जिन मिळवू शकता. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही कुठल्या एरियामध्ये आपला बिझनेस स्टार्टअप करू शकता. आणि प्रिंटेड साड्या असं आहे की तुम्ही बाजारात पण सेल आउट करू शकता. म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी संडे बाजार भरतो किंवा गुरुवारच्या ठिकाणी म्हणजे गुरुवार बाजार असा म्हणजे काहीतरी वार नेमलेले असतात, त्या पद्धतीने एक बाजार भरतो. तसं तुम्ही प्रिंटेड साड्या पण सेल आउट केला तरी बेस्ट आहे, कारण ह्या साड्या 12ही महिने विकले जातात. या साईडला तुम्ही बघू शकता ऑफलाईन कस्टमर. आता म्हणजे मी तुम्हाला सांगू, 10 वाजले मंडळी, 9 वाजेपासून ajmera fashion open होतं तर 7 वाजेपर्यंत चालू असतं. तर तुम्ही असं बघू शकता, तुम्ही सुद्धा इथे येऊन पर्चेसिंग करू शकता. चला पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये एकदम छान, म्हणजे की पटकन दाखवताच लगेच कस्टमरला आवडेल एवढं सुंदर तुम्हाला प्रिंटेड साडीचे इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. अजून आपण या साईडला जाणार आहोत, बघू शकता या पद्धतीने पण तुम्हाला अगदी छान पॉलिथिन पॅकिंग मध्ये खूप सुंदर आहे. हे पण बंच आहे, तर या पद्धतीने तुम्हाला बंच घ्यावं लागतं, कारण काय आपल्याला व्यवसाय करायचा आहे आणि बऱ्याच लोकांना असं भीती वाटते की व्यवसाय स्टार्ट केल्यानंतर आम्ही कस्टमरासोबत डील कसं करू शकतो. एकदम बेफिकर बिंदास होऊन तुम्ही एकदा इथं या, तुम्हाला सगळे माहिती, सगळे तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्याचं आन्सर तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो, का माहिती का, सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करू शकता. चला अजून एक कलेक्शन दाखवते, कॅटलॉग पीस मला इथे दिसत आहे. हे बघा कॅटलॉग पीस आहे, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन अगदी सुंदर आहे. आणि आता 2025 स्टार्टअप झालाय, नवीन वर्षाची जर नवीन सुरुवात करायची असेल तर प्रिंटेड साड्यांपासून तुम्ही कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्टअप करू शकता.
25 ते 30 हजारात आरामात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. तो हे सगळं जे कलेक्शन आहे ना, म्हणजे हे काउंटर जे आहे ना पूर्ण तुम्हाला इथे प्रिंटेड साड्यांचं दिसणार आहे. म्हणजे लो पासून हाय पर्यंत सगळ्या व्हरायटीज या साईडला तुम्ही बघू शकता. इथे सगळं प्रिंटेड साड्यांचं वेगवेगळे बल्क वाईज इथे रेंज वाईज सगळ्या व्हरायटीज ठेवलेला आहे. असंच तुम्हाला आपल्या दुकानात सगळ्या व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला अजून पुढे दाखवते, या साईडला तुम्हाला दाखवते आयरांसाठी जर आपल्याला हवे असेल तर आयरांसाठी पण आपण हे सगळे कलेक्शन खूप बेस्ट आहे. बघा अगदी सुंदर टर्की सिल्क मटेरियल वाटतंय, नाही टर्की सिल्कच आहे, वाटतंय का आहेच ते. तर तुम्हाला असे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या रेंज सोबत तुम्हाला इथे क्वालिटी सुद्धा मेंटेन करून दिली जाते. बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच तुमच्या मनात काही शंका आहे, तुम्ही नक्की मला कमेंट करू शकता की मॅडम आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, घरून करायचा आहे, दुकानातून करायचा आहे किंवा बाजारपेठ फेरीचा बिझनेस करायचा आहे. ऑफकोर्स तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता जर तुम्ही ajmera fashion सोबत जुडले तर नक्कीच तुम्हाला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत इथे सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे सर्व प्रॉडक्ट मिळत असतात, साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथनिक वेअर सगळे कलेक्शन. नक्कीच आजचं जे कलेक्शन तुम्हाला दाखवलं, दोन चार ज्या काही व्हरायटीज दाखवल्या, थोडंसं काही तुम्हाला मी माहिती सांगितली तीही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.